कसं यायला लागली ते. आज आयुष्यात पहिल्यांदा बघा लेफ्टनं आलो हे अशा. आणि मोनो कसले ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये बसलो, इतकं एन्जॉय झालंय बोलायचं काम नाही.
लय भारी.
आणि हे झालंय आमच्या या सासरे बुवामुळं.
सासरे बुवामुळे झालं एवढं सगळं. चला
तर चला तिकडं बसू, ट्रेन कुठनं येते कशी काय बघू.
मित्रांनो, आम्ही बसलोय मोनोरेल मध्ये. म्हणजे कुठली
बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन आपल्या मरा- मराठी भाषेत आपल्या.
होय काय?
हा, कसं दिसतंय मागचं परिसर?
बघा मागचा बघा परिसर कसा दिसतो या.
मागचा दिसू दे, फुले कॅमेऱ्यानं दाखव नीट नीट कसं दिसतंय कसं नाही बिल्डिंग.
काय मित्रांनो, कशा बिल्डिंग आहे ते बघा माग.
मोठ्यानं बोल का जरा जेवल्यासारखं.
अजून कसलं मोठ्यानं बोलायचंय. हे काय वाचलं,
ही काय आहे कोणाला ठाऊक आहे, मला पण नाही माहिती, पण वेगळंच दिसतंय सगळं आहे का नाही?
पण भारी वाटते बरं का यात रेल्वेत बसायला.
बिल्डिंग तिकडं बघ, बिल्डिंग बिल्डिंग
हे बघा इकडं प्रवास करते या. इकडं चालू आहे त्यांचं बोलणं, मग एकदम भारी वाटतंय.
भारी वाटतंय का नाही तुला? जीवाची मुंबई झाली ना.
आणि झाली अजून कसली होईल ते सगळं बघायला तर भेटलं. रेल्वे रेल्वेत पण बसलो.
नको काढायला
अगं कारखाना आहे का ही बहुतेक? कारखान्यासारखं नाही दिसत, पण वेगळंच आहे काय ते.
काय काय माहिती.
नाही तर याजवळ उभा राहा, राहा इकडं.
ही झाड ती बघा की मित्रांनो, कसं आहे पोल दरी असल्याने बघा.
नाही आपल्याला इथलं पाणी दिसतं ना तिथलं
समुद्र
समुद्र समुद्र पलीकडे का आहे काय बघ. बघा हे कशा बिल्डिंग आहे त्या. आणि बघा
लय भारी दिसतंय अहो, खरंच. आपल्याला बहुतेक वाटतंय आपण पहिल्यांदा बघतोय, त्यामुळे आपल्याला नवल वाटतंय मित्रांनो.
आलो बघा मोनोरेल बघून, एवढी भारी आणि मस्त होतं बरं का. म्हणजे कसं ती ऑटोमॅटिक ती नसते का पायऱ्या चढायला त्या उतरायला, ती मी आज पहिल्यांदाच बघितल्या. म्हणजे व्हिडिओमध्ये ती मी बघितल्या होत्या, पण असं स्वतःहून कधी त्याच्यावर चढली नव्हती किंवा उतरली नव्हती. त्यामुळे भीती तर इतकी वाटत होती बरं का, साडीचं अडकते काय, आपल्याला चढता येतंय का, पण पटकीनं पहिला पाऊल त्याच्यावर टाकता येईना असं भ्या वाटत होतं मनात. आणि एवढं म्हणजे स्वच्छता एकदम भारीपैकी बघा, जिथं तिथं सूचना, दरवाजावर असं टेकू नका किंवा पुष्कळ दरवाजा ढकलू नका, अंतर व्यवस्थित ठेवा, असं सगळ्या सूचना, म्हणजे सगळं सतर्क राहण्यासाठी सगळं सांगत होते बघा जिथल्या तिथं. आलो घरी, आता आम्हाला पण जायचं आहे.
आठची बस आहे, आठची रेल्वे आहे बरं का. रेल्वेनेच जाणार आहे आम्ही अजून परत माघारी. आज संध्याकाळी बसणार आहे. येस तर काकूनी स्वयंपाक ती बनवला आहे, मस्तपैकी जेवण क ती करून आम्ही हलणार आहे. आणि तिथं त्यांनी एकटंच असल्यामुळं नाही सगळीच आहे ती पोरं ती आहे ती म्हणा, पर घरी आता सगळी एकटीच असल्यामुळंच ही जायच्या घरची वड पण आहे बघा. भारी वाटलं मुंबई फिरून बरं का. पण काय कारणाने घरी पण लवकर जायचं असल्यामुळं लय ठिकाणी आम्हाला फिरता आलं नाही. मग जेवढं शक्य होईल तितकं आम्ही फिरलो, बघितलं नाही असं नाही, सगळा परिसर ती बघितला. ताईच्या इकडं पण आलो बघा, म्हणजे काका काकूकडं मस्त वाटलं बरं का. त्यांच्या काका काकूंचा स्वभाव पण भारी आहे. मोकळ्या वेळेत काय करायचं म्हणून त्यांनी बघा आम्हाला ती मोनोरेल दाखवायला नेली. तिकीट त्यांनी स्वतः काढली बघा. मस्त म्हणजे कसं आहे ती मशीनमध्ये चेक करणं ते आम्हाला काहीच माहीत नव्हतं, पण ते तिकीट चेक केलं. त्यात नंतर परत आम्हाला सुद्धा चेक केलं त्यांनी. परत आम्ही बसलो त्या मोनोरेलमध्ये, सगळं बघितलं वगैरे. आणि येताना ती तिकीट चेक केल्याशिवाय परत नंतर ती जाण्यासही नव्हतं. मग ती स ती आम्हाला दिलेलं ते तिकीट होतं ते स्कॅन करायचं आणि मग नंतर आम्हाला ती पुढं जाण्यास येत होतं बघा. म्हणजे अशी ही मुंबई आहे बघा, सगळं भारी वाटतंय बरं का, पण ताणतणाव जास्त आहे. कसं आपल्या आपल्या ग गावाकडं कसं असतं, एवढं धगधग नसते ना, एवढी वाहतूक ते आवाज. आता सध्याला सुद्धा माझं डोकं असं जडजड आल्यानं झालंय. आणि रेल्वेतनं उतरलोय आम्ही, पण आम्हाला काय कसं वाटतंय माहीत आहे का, जणू काय आम्ही त्या रेल्वेतच बसलोय असं चिकरल्यागत असं पडल्यागत होतंय बघा. मग चला भेटूया पुढल्या व्हिडिओ.